नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार आणि या अशा रिलॅक्स व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. रिलॅक्स का? कारण मी भिंतीला टेकून रिलॅक्स बसून तुम्हाला ज्ञान वाटणार आहे. तर ह्या बसल्या बसल्या ज्ञान या अजून सिरीजच नसलेल्या पण एपिसोड असलेल्या या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. आज आपण काय बघूया, अं, नुकतीच माझ्या बा वाचनात बातमी आली आणि मी पण जरा माहिती गोळा करायची प्र-, चा प्रयत्न केला. काहीतरी डार्क ऑक्सिजन मिळालंय म्हणे. आता ही काय भानगड आहे? आणि डार्क ऑक्सिजन मिळालं ही बातमी आल्यानं आल्यानंतर जगामध्ये एकदम खळबळ माजली की, अं, हा काय ऑक्सिजन आहे, हा काय नवीन प्रकारचा ऑक्सिजन मिळाला आहे, हे वेगळं काही प्रकरण आहे का, हा अणूच वेगळा आहे का, किंवा ह्याचं नाव डार्क काय, हा विषारी आहे का, मुळात हा प्राणवायूच म्हणू शकतो की नाही, इथपासून इथपासून असे बरेच प्रश्न आपल्याला पडायला सुरुवात झाली. तर याच्याबद्दल थोडक्यात आपण सोप्या मराठीमध्ये माहिती घ्यायचा आज प्रयत्न करणार आहोत. काहीच दिवसांपूर्वी अ, अतिशय तंत्रज्ञान खूप वेगाने पुढे चाललंय, तर अशाच रोबोटिक, अ, एका यानामधनं, अ, शास्त्रज्ञांना पॅसिफिक ओशन किंवा प्रशांत महासागर याच्या तळाशी काही धातूचे धातूचे ढेकळं आढळली आणि असं आढळलं की त्यां-, ते त्यांच्या आसपास ऑक्सिजनचं प्रमाण वाढलेलं आहे आणि प्रयोगांते असंही सिद्ध झालं की हीच ढेकळं ॲक्च्युली ऑक्सिजन निर्माण करतात. झालं, बातमी प्रसारित व्हायचा अवकाश की, अ, सगळीकडे मी म्हटलं तसं खळबळ माजली आणि त्याचं नाव डार्क ऑक्सिजन दिलं गेलं. आता ही जी ढेकळं आहेत त्यांना इंग्लिशमध्ये म्हणतात मॅंगनीज नॉड्युल्स. मॅंगनीज नॉड्युल्स नावाप्रमाणेच या नॉड्युल्समध्ये किंवा या ढेकळांमध्ये मुख्यत्वे मॅंगनीज हे खनिज आढळतं. त्याबरोबरच आणि तितकंच महत्त्वाचं त्याच्यामध्ये आयर्न म्हणजे लोहाचं सुद्धा प्रमाण असतं. आता पॅसिफिक महासागरामध्ये जे काही प्रदेश आहेत किंवा ते एकेका नॉड्यूलमध्ये वेगवेगळ्या प्रकार प्रमाणामध्ये मॅंगनीज आणि लोह आढ-, आढळत असणार नक्कीच. तर, अ, अजून त्याच्यावरती संशोधन चालू आहे की नक्की ऑक्सिजन निर्माण कसा होतो. मात्र प्रायमाफेसी प्रथमदर्शनी असं आढळतं किंवा असा एक अंदाज वर्तवला जातोय की, अ, तिथे त्या ढेकळांच्या आसपास सुयोग्य परिस्थिती आहे. ती काय की त्या महासागराचा तळाशी पाण्याचा दाब, तापमान, तिथले उपलब्ध क्षार आणि तिथे पाण्याची होणारी हालचाल यांच्यामुळे तिथे विद्युत लहरी तरंग निर्माण होतात, विद्युत निर्मिती होते. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण विज्ञानाच्या पुस्तकात शिकलोय, अं, आणि काही युट्यूबवरती पण आपण प्रयोग पाहिले असतील ज्याच्यामध्ये पाण्यामध्ये करंट सोडल्यानंतर, विद्युत करंट दिल्यानंतर पाण्याचं विलगीकरण होऊन दोन मूलद्रव्य बाहेर पडतात, ती म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन. हीच एक्झॅक्टली प्रक्रिया त्या पाण्याच्या तळाशी, महासागराच्या तळाशी होताना आढळते. बास, म्हणजे काय, आपल्याला जंगल तोडायला पूर्ण मुभा नाही का, किंवा महासागरांमधलं जे शैवाल आहे त्याची पण वाट लावायला मानव मोकळा, मुळीच नाही. या नॉड्यूल्स मधून निर्माण होणारा ऑक्सिजन हा अत्यंत कमी प्रमाणामध्ये आहे. त्यांची कोणत्याही प्रकारे तुलना जो जैविक स्रोत आहे म्हणजेच वनस्पती आणि अलगी शैवाल यांपासून मिळणारा ऑक्सिजन ह्याच्याशी कोणत्याही प्रकारे तुलनाच होऊ शकत नाही. ना ऑक्सिजन निर्मितीच्या वेगात तुलना होऊ शकते, ना ऑक्सिजन निर्मितीच्या प्रमाणात तुलना होऊ शकते. आज पृथ्वीवरती जो ऑक्सिजन आपण जो घेतोय, जो काही वीस टक्के ऑक्सिजन तयार झालाय तो मुख्यत्वे करून या जैविक स्रोतामुळेच तयार झालेला ऑक्सिजन आहे आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे. ते ते संतुलन राखणं आजतागायत ते तितकंच महत्त्वाचं आहे मानवाच्या आणि संपूर्ण जैविक संस्थेच्या अबाधित अस्तित्वासाठी. दुसरा प्रश्न म्हणजेच आपल्याला जंगल वाचवायचे आणि ग्रेटा थनबर्ग जी बेंबीच्या देठापासून ओरड ओरडते ते चालूच राहणार. दुसरा प्रश्न, डार्क म्हणजे काय? आता हे डार्क सोया सॉस सारखं ह्याला डार्क नाव का दिलं? तर हे डार्क म्हणजे वाईट आहे का? तर नाही, डार्क म्हणजे वाईट नाही. डार्कचा अर्थ फक्त तो ऑक्सिजन येतोय कुठून, सोर्स कुठला आहे एवढ्याशीच निगडीत आहे. जो हरित ऑक्सिजन आहे तो वनस्पती आणि शैवाल म्हणजे ज्यांच्यामध्ये हरितद्रव्य आढळतं या स्रोतांपासून ऑक्सिजन निर्मिती होते म्हणून तो हरित ऑक्सिजन आहे. आणि या काळ्या कभिन्न कुरूप दिखण्यात दिसणाऱ्या ढेकळांपासून जो ऑक्सिजन बनतोय तो ते चांगले दिसतात बरं का, नॉलेज एवढे का वाईट दिसत नाही, पण ते काळेच म्हणून त्यांना डार्क ऑक्सिजन म्हणतात. तो विषारी नाही, तो प्राणवायूच आहे. आणि तुमचा जाऊ दे, तुमच्या जन्माआधी अनेक पिढ्यांआधीपासून तुमचा जन्मही झाला नव्हता, जीवनिर्मिती झाली नव्हती, त्याही आधीपासून कदाचित हा ऑक्सिजन निर्माण होतोय. आज फक्त आपल्याला त्याचं त्याचं संशोधन झालंय, शोध लागलाय म्हणून. आणि हाच ऑक्सिजन वातावरणात जातो आणि आज आपण जो ऑक्सिजन घेतोय त्याच्यामध्ये ते तो पण मिसळलेला आहे, तो काही हानिकारक नाही. तिकडे ड्रेजिंग करून मॅंगनीज खनिजाच्या हव्यासापाठी आता पोटी आता ते तिथे नासाडी करून जंगलं तोडून ऑक्सिजनचं प्रमाण कमी करण्याचे जे धन धनदांडग्यांचे जे उद्योग आहेत त्याच्यावरती आजही आपल्याला आळा घालणं फार गरजेचं आहे आणि आपला सुद्धा हव्यास कमी करणं गरजेचं आहे, हे इथे अधो अधोरेखित करावं लागतंय.
तर ही माहिती डार्क ऑक्सिजनबद्दल तुम्हाला आवडली असेल सोप्या मराठीत आणि ती तुम्हाला रंजक वाटली असेल तर नक्कीच तुम्ही एक मला लाईक द्या या व्हिडिओला. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे काही इंटरेस्टिंग गोष्टी मराठी भाषेमध्ये आपण इतरांपर्यंत पोहोचू शकाल. हे जर का तुम्हाला चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला कुठल्या विषयांवरती नवीन नवीन मराठीमध्ये माहिती मिळवाविषयी आवडेल मिळवायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि बेल आयकॉन मात्र दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन तुम्हाला व्हिडिओज तुम्हाला मिळतील. Thank you मित्रांनो.